नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला टोमॅटोची चटणी दाखवणार आहे. त्याकरता लागणारं हे साहित्य बिलकुल कमी साहित्यामध्ये आपल्याला ही चटणी करता येते. भाजीला काही नसलं तर झटपट होते अशी. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे कढई तापायला ठेवली. कढई तापल्यानंतर मी त्यात एक चमचा भर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, हे छान असं तडतडू द्यायचं. म्हणजे फुटल्यानंतर आपण त्यात दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या आणि त्या टाकलेल्या आहे. हे छान असं आपण परतून घेऊया. हे पहा, याचा रंग छान बदलला मिरच्यांचा की आपण एक कांदा तो बारीक चिरून घेतला तो टाकून घेऊ आणि छान परतून घेऊया. कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे थोडा मऊ झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा परतवायचा आहे. टोमॅटोची चटणी म्हणजे बिलकुल अगदी झटपट होते, एक पाच सात मिनिटात, आणि चवीला पण छान लागते. असं भाजीला काही नसलं तर पटकन होते. तर यात मी आता टाकलेलं आहे सात आठ कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. एवढं टाकून आपण पुन्हा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. कांदा थोडासा बारीक होऊ द्यायचा, म्हणजे नरम होऊन थोडा कमी होईल असा. हे बघा, इथे कसा मऊ झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा कांदा परतवायचा, म्हणजे तो कच्चा लागला नाही पाहिजे टोमॅटोच्या चटणीमध्ये. तर चिमूटभर मी इथे हिंग घालून घेतलं. आता हिंग घातल्यानंतर आपण आता त्यात घालणार आहोत तिखट आणि हळद. आपण हिरवी मिरची तर घातलीच आहे, परंतु आपल्याला लाल तिखट पण वापरायचं आहे. तर आता इथे मी अर्धा चमचाच्या वर थोडं लाल तिखट घेतलं आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे तेलामध्ये छान आपण तिखट वगैरे असं परतून घ्यायचं, हळद तिखट. हे पहा, छान आता तेल सुटलेलं आहे कांद्याला. आता आपण ते दोन टोमॅटो असे मध्यम आकाराचे चिरून घेतले, ते टाक टाकायचे आहे आणि ते पण चांगले असे परतून घ्यायचे. हे छान असं मसाला एकदम एकजीव करायचा. आपण टोमॅटो मऊ होण्याकरता आपण आता त्यात मीठ घालूया, म्हणजे पटकन मऊ होईल. आपल्या भाजीला जेवढं मीठ लागतं तसं चवीनुसार आपण त्यात मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हलवून घेऊ. हे पहा, या पद्धतीने एकजीव करायचं. टोमॅटो पटकन मऊ होतो टोमॅटो मीठ घातल्यानंतर. आता आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ.
झाकण ठेवून वाफ काढल्यानंतर थोडं मऊ होतं टोमॅटो, पटकन शिजतो. कोणत्याही भाजीला झाकण ठेवून जर वाफ घेतली तर पटकन शिजायला मदत होते. मी आता हलवून दिलं, पुन्हा एकदा खालीवर करून दिली ही चटणी. पुन्हा आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. आता झाकण उघडून बघूया. पाहू शकता इथे बऱ्यापैकी आपला हा टोमॅटो मऊ झालेला आहे. जास्त पण मऊ झालेला चांगला नाही दिसणार, एवढं शिजून घ्यायचं. आता मी यात एक चमचा साखर घातलेली आहे, कारण आपण ही चटणी कमी केली ना, दोनच टोमॅटोमध्ये ही आपण चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर एक चमचा घाला, त्यापेक्षाही कमी घातलं तरी चालेल किंवा जास्तही घातलं तरी छान लागते आंबट गोड तिखट अशी चटणी. वरून थोडीशी आपण आता कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा हलवून देऊ. आपल्याला ही चटणी, टोमॅटोची चटणी जी आपण करतो त्यातून तेल असं दिसलं पाहिजे सेपरेट झालेलं. पाहू शकताय छान तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने करून पाहायची, झटपट होते, अगदी पाच मिनिटात ही चटणी तयार होते. आपण पोळीसोबत भाकरीसोबतसुद्धा ही छान लागते, वरण भातासोबत, आणि सर्वांना आवडते अशी ही चटणी आहे. तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.